खासदार धनंजय महाडिक यांनी गेल्या पाच वर्षात अतिशय चांगलं काम केलं असून आपला माणूस म्हणून जनतेच्या मनात अढळ स्थान मिळवलंय. त्यामुळे Kolhapur ची जाणकार जनता महाडिक यांना पुन्हा संधी देईल असा विश्वास आमदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. खासदार महाडिक यांच्या प्रचारासाठी आज Kolhapur शहरात भव्य मोटरसायकल रॅली निघाली. रॅलीच्या सांगता समारंभात मुश्रीफ यांनी जनतेचा कौल महाआघाडीला असल्याचं सांगितलं. पुढील दोन दिवसात कार्यकर्त्यांनी मतदारांना भेटून जास्तीत जास्त मतदान घड्याळाला होईल यासाठी लक्ष द्यावं असं आवाहन आमदार मुश्रीफ यांनी केलं. विराट मोटरसायकल रॅलीद्वारे जोरदार शक्ती प्रदर्शनानं Kolhapur शहरात खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचाराची आज सांगता झाली.
राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचारासाठी आज Kolhapur आतील सासने मैदान इथून मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, आमदार हसन मुश्रीफ, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आर के पोवार, युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज महाडिक, प्राध्यापक जयंत पाटील, आदिल फरास, नगरसेवक ईश्वर परमार, नगरसेवक सुनील पाटील, राजाराम गायकवाड, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा संगीता खाडे, शहराध्यक्षा जहिदा मुजावर यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सजवलेल्या वाहनात आर के पोवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, पृथ्वीराज महाडिक विराजमान झाले होते. सासने मैदानापासून सकाळी साडेदहाच्या सुमारास मोटरसायकल रॅलीला प्रारंभ झाला. हजारो मोटरसायकलस्वार धनंजय महाडिक यांच्या विजयाच्या घोषणा देत या रॅलीत सहभागी झाले होते. डोक्यावर राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह असलेली टोपी, गळ्यात स्कार्फ आणि हातात राष्ट्रवादीचे झेंडे घेऊन शेकडो कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीनं रॅलीत सहभागी झाले होते. ही rally Dabholkar corner, station road, Gokul hotel, K D C C bank, Rajarampuri Janta Bazar, Mauli पुतळ्याकडून commerce college, Tembe road, Mirajkar तिकटीपर्यंत आली. मिरजकर तिकटी इथं खासदार धनंजय महाडिक हे सुद्धा दुचाकीवरून रॅलीमध्ये सहभागी झाले. त्यानंतर खरी कॉर्नर, बिनखांबी गणेश मंदिर, अर्ध शिवाजी पुतळा, शिवाजी पेठ, साकोली कॉर्नर, गंगावेश मार्गे पापाची तिकटीपर्यंत रॅली आली. हजारो दुचाकीस्वार या रॅलीत सहभागी झाल्यानं संपूर्ण शहरातील वातावरण राष्ट्रवादीमय झालं होतं. दरम्यान खासदार धनंजय महाडिक यांना दुसऱ्या रॅलीत सहभागी व्हायचं असल्यानं पापाची तिकटी इथं कार्यकर्त्यांचे आभार मानून ते निघून गेले. तर पापाची तिकटी, बुधवार पेठ, सोन्या मारुती चौक, सीपीआर चौक मार्गे ही रॅली दसरा चौकात येऊन विसर्जित झाली. खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रचाराची सांगता विराट मोटरसायकल रॅलीनं केल्याबद्दल आमदार हसन मुश्रीफ यांनी उपस्थितांचे आभार मानले. पुढील दोन दिवस कार्यकर्त्यांनी खासदार महाडिक यांच्यासाठी द्यावेत, ते तुमच्या सेवेत पाच वर्ष राहतील असं सांगत आमदार मुश्रीफ यांनी अत्यंत प्रभावी काम करणारे धनंजय महाडिक यांना जनता पुन्हा संधी देईल असा विश्वास व्यक्त केला. काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदारांशी संपर्क साधून जास्तीत जास्त मतदान होईल याकडे लक्ष द्यावं असंही मुश्रीफ यांनी नमूद केलं. काँग्रेस महाआघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी आणि गरीब कुटुंबांना वर्षाला बहात्तर हजार रुपये दिले जातील ही बाब जनतेपर्यंत पोहोचवावी असं आवाहन मुश्रीफ यांनी केलं.
यावेळी संभाजी ब्रिगेड या संघटनेनं खासदार महाडिक आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांना पाठिंबा दर्शवणारं पत्र आमदार मुश्रीफ यांच्याकडे सादर केलं. या रॅलीत माजी महापौर शिवाजीराव कदम, नगरसेवक सत्यजित कदम, सुनील कदम, शेखर कुसाळे, माजी नगरसेवक निलेश देसाई, स्वप्नील पार्टे, महेश सावंत, बाबा पार्टे, नगरसेवक मुरलीधर जाधव, उत्तम कोराणे, बाबा महाडिक, जयकुमार शिंदे, किसन कल्याणकर, सुनील देसाई, रामचंद्र भाले, सुजित जाधव, रियाज कागदी, सुहास साळोखे, संजय कुराडे, संजय पडवळे, सुनील काटकर, बाजीराव चव्हाण, महेश वासुदेव, अजित राऊत, जालिंदर पोवार यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि महाआघाडीचे हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. आजच्या विराट मोटरसायकल रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करून खासदार धनंजय महाडिक यांच्या Kolhapur शहरातील प्रचाराची सांगता झाली.